हॅपी अॅनिव्हर्सरी आणि 5K subscribers. वा.
छान आजचा दिवस माझ्यासाठी खूप आनंदाचा झाला. आज मॅरेज अॅनिव्हर्सरी आहे.
आणि 5000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले, त्या निमित्ताने मुलांनी पण सरप्राईज दिलं मला.
पुढे सांगतेच तुम्हाला सविस्तर.
आज आहे रविवार, तारीख 19 मे. नमस्कार, सोनल्स किचन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत.
हे निनाद, सोहम आणि मिताली कालच मुंबईला आले.
तुम्हाला माहीतच आहे, सोहम दिल्लीला असतो आणि निनाद आणि मिताली पुण्याला राहतात.
दुपारच्या जेवणासाठी आम्ही इथे बँड्राला हायवे गोमंतकला आलो.
नाही नाही, 5.
वेटिंग आहे त्यामुळे थांबलोय बाहेर.
या हॉटेलमध्ये कोकणी पद्धतीचं नॉनव्हेज जेवण मिळतं, खूप टेस्टी असतं.
काल मिस्टरांचा बर्थडे होता, तो घरीच साजरा केला आणि आता इथे आलोय. सर्वांनी थाळीच मागवली आहे.
हे बोंबील फ्राय मिस्टरांना आवडतात, हे प्रॉन्स फ्राय निनादला आवडतात. मी पापलेट थाळी घेतली आणि त्याबरोबर वडे घेतले आहेत.
सोहमने चिकन थाळी घेतली आहे कारण त्याला मासे नाही आवडत.
वडे चांगले आहेत, एकदम नरम आहेत, छान. बाहेरचा आवाज येतो आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते आहे.
मस्त जेवण झाल्यावर मग घरी आलो आम्ही. हीच आहे का गाडी?
कलर वेगळा.
तुम्ही आधी घेणार होता ती.
घरी येईपर्यंत 4 वाजलेच आम्हाला.
काय मग काय बनवताय? ओके,
सोहमने हे करून दिलं.
अच्छा, काकडीची कोशिंबीर का?
आणि मी सगळं कटिंग आणि सगळं
हो, काय केलं? ह्यांनी काही पण नाही केलं. केक खायला आला.
काहीतरी करतोय तो आता.
केकचा डब्बा बनवतो. मॉरल सपोर्ट म्हणून मी आहे इकडे. कॉमेडी म्हणून मम्मी टाकून
मितालीने संध्याकाळच्या जेवणाची सुरुवात केली आहे आणि मिस्टर बाहेर गेलेत.
ते बनवायला देतो.
नाही बोलतात ते तर नाही चालणार.
हा, फक्त हा सहज हे तू बोल.
तूप पाहिजे का? तूप नाही.
तूप घेतलं मी इथे.
दुपारचं जेवण हेवी झालंय, त्यामुळे आता रात्रीच्या जेवणाला डाळ खिचडीच बनवते.
आता तुझ्या मम्मी एकदम एवढं मारायची आपल्याला.
कधी मी मारायची कधी तुम्हाला काही?
धनिया टाकते ते.
दाल खिचडी करताना ती अशी डाळ आणि राईस सेपरेट बनवते आणि नंतर जेवताना एकत्र करून मग त्यावर फोडणी करते.
वाढतानाच मिक्स करून देणार.
हो हो, नाहीतर ते लिक्विडी नसणार मग ते.
हां हां हां.
इथे ही काकडीची कोशिंबीर बनवली आहे तिने आणि स्वीटमध्ये आमरस आहे.
किचनमधून बाहेर आले आणि पाहते तर काय, हे सर्व असं अरेंज करून ठेवलं होतं. आपल्या चॅनलवर 5000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले आहेत, त्यासाठी पण केक मागवलाय मुलांनी, मला हे माहीतच नव्हतं. हे अशा प्रकारे अरेंज करून मला सरप्राईज दिलं त्यांनी.
खूप आनंद झाला मला आणि त्यासाठी सर्वप्रथम तुम्हा सर्व सबस्क्रायबर्सचे खूप खूप धन्यवाद.
हे मला एकदम सरप्राईज आहे माझ्यासाठी, खूप आवडलं.
5K subscribers.
5K subscribe.
Happy anniversary आणि 5K subscribers. दोघांनी एकमेकाला भरवू शकतो.
वा, किती इयर्स झाले आठवत नाही का?
32 years.
32.
तुम्ही घ्या.
हा, आम्ही
एकदम मस्त आहे.
चांगलं आहे.
ऍक्च्युली छान आहे तो.
दोन केक आणले आहेत त्यांनी, एक 5000 सबस्क्रायबर्ससाठी आणि दुसरा मॅरेज ॲनिव्हर्सरीसाठी.
हा घ्या, तो हात माझ्याकडून घ्या तुम्हाला.
चालेल चालेल, मी घेईन.
सर्वजण एकत्र मिळून हे सेलिब्रेशन करतोय, हाच खूप आनंदाचा भाग आहे. तुमच्या सर्वांचे आशीर्वाद, तुमच्या सर्वांचा सपोर्ट यापुढेही असाच आम्हाला मिळत राहो आणि आजच्या या सेलिब्रेशनमध्ये तुम्हीही आमच्यासोबत सामील व्हा.
हा,
मला तर दोन्ही आवडला, हा पण आवडला.
येस, आणि 5.
आता हे समोरून दाखवते तुम्हाला. हे 5K सबस्क्रायबर्ससाठीचा हा एक केक आहे आणि दुसरा केक आहे मॅरेज ॲनिव्हर्सरीचा. घरच्या घरी खूप छान सेलिब्रेशन झालं आमचं. या पुढील ब्लॉग्समधूनही तुमच्याशी खूप काही बोलायचं आहे, खूप काही शेअर करायचं आहे, आता रात्रीचे 10 वाजले आहेत.
तर भेटत राहू आपण.
मिताली जेवण वाढते आहे. काय काय बनवले तुम्हाला दाखवते.
मितालीने बनवली आहे खिचडी, म्हणजे जेवणच बनवलंय तिने. आमरस आहे
काकडीची कोशिंबीर आणि दाल खिचडी.
आणि हे काय दाल खिचडी आणि मग लोणचं घ्यायचं कोणाला ज्यांना पाहिजे त्यांनी घ्यायचं.
हो. हा.
आणि असं छान.
इथे आम्ही आता खालीच बसलो सगळे जेवायला.
एकदम मस्त.
नेक्स्ट शॉट इकडे मी बंदूक घेऊन चांगलेच बोला. नंतर रिव्हील करायचं.
आजचा हा ब्लॉग इथेच संपवते. पुढच्या नवीन ब्लॉग म्हणून आपण पुन्हा भेटू.
माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर
माझ्या चॅनलला
like.
Share and
Subscribe.
Bye bye.